मुकेश शिरसाठ जळगावातल्या या तरुणाने त्याच्याच भागात राहणाऱ्या पूजासोबत 4 वर्षांपूर्वी घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. पूजा आमच्यासाठी आजपासून मेली असं समजून तिच्या घरच्यांनी हे लग्न अमान्य केलं. पूजा आणि मुकेशला छोटीशी मुलगी झाली. पूजा सध्या गरोदरही होती. मात्र पूजाच्या घरच्यांच्या मनात मुकेश विषयी जो राग होता तो 4 वर्ष सरली तरीही कायम राहिला. अखेर हा राग काढण्याचा दिवस उजाडला आणि मुकेशला एकट्याला गाठून त्याचा पूजाच्या कुटुंबाकडून काटा काढण्यात आला. जळगावच्या हुडको भागातील पिंपराळामधील या घटनेत 26 वर्षीय मुकेशची हत्या तर झालीच, मात्र त्याची पत्नी एकटी पडली आहे आणि छोटीशी मायरा नावाची मुलगी ही पोरकी झाली आहे. दोघेही एकाच जातीतले असले तरी मुकेश विषयी एवढा राग नेमका का होता? लग्नाला 4 वर्षे झाली तरी मुकेशचा काटा काढायचं का ठरवलं गेलं? या विषयीची माहिती तुम्हाला या व्हिडिओत मिळणार आहे. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय story dot com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. पतीच्या निधनानंतर टाहो फोडून रडणारी तरुणी रडत रडत ज्यांची नावं घेतीये ते तिचे स्वतःचे आई वडील आहेत. पूजाच्या वडील, आजोबा, चुलते या सगळ्यांनी मिळून मुकेशला गाठलं आणि त्याच्यावरचा हल्ला सुरू झाला. मुकेशचा भाऊ सोनूने पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीत सांगितल्याप्रमाणे माझ्या भावाने परिसरातच राहणाऱ्या मुलीशी 4 वर्षांपूर्वी पळून जाऊन लग्न केलं होतं. वहिनीच्या कुटुंबाच्या मनात याविषयीचा राग आजही होता. रविवारी सकाळीच मुकेश हा दुकानावर जाण्यासाठी बाहेर पडला तेव्हा पूजाचे काका सतीश केदार, भाऊ प्रकाश सोनवणे, बाबा सुरेश बनसोडे, बबलू सुरेश बनसोडे, चुलत भाऊ राहुल शांताराम सोनवणे, पंकज सोनवणे, आते भाऊ अश्विन सुरवाडे, विकी गांगले, बबल्या गांगले यासह इतर काही अनोळखी मंडळी अचानक जमा झाली. ते मुकेशला म्हणाले की तुला माज आलाय, तू पळून जाऊन लग्न केलंस, तुला आणि तुझ्या कुटुंबाला यापूर्वी सोडलंय, मात्र आता सोडणार नाही. या सगळ्यांसोबत मुकेशची शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यानंतर यातल्या काहींनी चॉपर काढून पहिला वार मुकेशच्या मानेवर केला. मुकेश कोसळल्यानंतर त्याला बेशुद्ध होईपर्यंत मारहाण करण्यात आली. मुकेशचा आवाज ऐकून आई वडील आणि वहिनी आम्ही सगळे घराबाहेर आलो. मी मध्यस्थी करायला गेलो तर माझ्या अंगठ्याला दुखापत झाली. परिस्थिती भीषण होती हे पाहून आम्ही जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार करायला निघालो तेव्हा भीमनगरच्या रस्त्यावर वहिनीचे काका सतीश केदार यांनी अडवलं आणि धमकी दिली. कुटुंबातल्या सदस्यांनाही तिथे चॉपरने मारहाण करण्यात आली. मुकेशला झालेली मारहाण ही खूप जास्त होती आणि परिणामी दवाखान्यात नेईपर्यंत त्याचा मृत्यू झाला. यावेळी एक स्टोरी अशी सांगितली जाते की लहान लेकरांचा वाद लागला होता, तो सोडवण्यासाठी मुकेश पुढे गेला आणि याचंच निमित्त काढून पूजाच्या कुटुंबाने त्याचा काटा काढायचं निश्चित केलं. मुकेशच्या लग्नाला 4 वर्ष झालेले असले तरी हे पळून जाऊन केलेलं लग्न होतं आणि समाजात यामुळे आपली प्रतिष्ठा धुळीस मिळाली आहे अशी भावना पूजाच्या कुटुंबाची झाली होती. यावरून वारंवार मुकेश आणि पूजाच्या कुटुंबामध्ये वादही व्हायचे. या वादाचं रूपांतर हाणामारीपर्यंत गेलं तेव्हा मुकेशचा यात बळी गेला.
मुकेश आणि पूजाच्या कुटुंबामध्ये या लग्नावरून यापूर्वी अनेकदा टोकाचे वाद व्हायचे आणि याचा पूजाला मानसिक त्रासही व्हायचा. मुकेशवर ज्या लोकांनी हल्ला केला त्यात पूजाचे वडील, चुलते, आजोबा, चुलत भाऊ, आत्या भाऊ अशा सगळ्यांचा सहभाग आहे. यातल्या 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मुकेशचा मृत्यू झाल्यानंतर रुग्णालयात प्रचंड मोठी गर्दी करण्यात आली आणि आक्रोशही झाला. हृदय पिळवटून टाकणारा आक्रोश होता तो मुकेशच्या पत्नीचा. घरच्यांच्या विरोधात जाऊन मुकेश सोबत लग्न केलं, मात्र घरच्यांनी ते अखेरपर्यंत मान्य केलं नाही आणि शेवटी यात मुकेशला जगाचा निरोप घ्यावा लागला. जातीच्या प्रतिष्ठेमुळे अनेकदा प्रेम विवाहानंतर हत्या झाल्याच्या घटना तुम्ही ऐकल्या असतील, मात्र ही घटना जातीपातींमधली नव्हती, तर फक्त स्वतःच्या प्रतिष्ठेपुरती मर्यादित होती. या प्रतिष्ठेने आज जळगावातल्या एका कुटुंबाने स्वतःची लेक विधवा केली आहे, तर एका कुटुंबाने आपला जगण्याचा आधार गमावलाय. या घटनेविषयी तुमची मतही कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.